आज आपण तांदुळ पिठाचा छान असा युनिक नाष्टा बनवणार आहोत. अगदी मस्त प्रकार आहे, मुलं देखील खूप आवडीने खातील आणि टिफिनला तुम्हाला द्यायला एक नवीन प्रकार आहे. याला तुम्ही तांदुळाची गोल इडली देखील म्हणू शकता. तांदूळ पिठाची गोल इडली अगदी छान लागते चवीला. दोन प्रकारच्या फोडण्या दिलेल्या आहेत ह्या इडलीला आणि अगदी झटपट तयार होणारा पदार्थ आहे. खूप वेळ लागत नाही. फर्मेंट करायचं किंवा तांदूळ भिजत घालायचे याची गरज पडत नाही. पिठाचा वापर करून आपण हा नाश्ता बनवणार आहोत. तर या ठिकाणी नाश्ता बनवण्यासाठी एक वाटी तांदूळचं पीठ घेतलेलं आहे. शिगोशिग एक वाटी भरून तांदूळचं पीठ घ्यायचं. ह्याच वाटीने आपण पाण्याचं प्रमाण घेणार आहोत. ज्या वाटीने आपण पीठ घेतलं त्याच वाटीने पाणी घ्यायचं आहे. तर आता एक वाटी तांदूळचं पीठ आहे, त्याच्यासाठी आपल्याला दोन वाट्या पाणी घ्यायचं आहे. आता हे पाणी कढईमध्ये घातलेलं आहे. गॅस चालू करायचा आणि पिठाला जेवढं मीठ लागेल तितकं टाकायचं आहे. जितकं पीठ घेतलं आहे ना त्याला तुमच्या प्रमाणानुसार, तुमच्या चवीनुसार मीठ टाकायचं. नंतर एक चमचा तूप टाकायचं. तूप नसेल तर तेल देखील तुम्ही या ठिकाणी टाकू शकता. एक चमचा तेल टाकायचं. या पाण्याला आता उकळी आणून घ्यायची आहे. पाणी उकळल्यानंतर जे एक वाटी पीठ घेतलेलं आहे आपण तांदूळचं, ते आता पाण्यामध्ये टाकून छान पीठ जे आहे ते पाण्यामध्ये मिक्स करून घेऊया. शिगोशिग भरून घ्यायचं आहे तांदूळचं पीठ. सपाट वाटी घ्यायचं नाही, शिगोशिग भरून घ्यायचं, कारण की आपण दोन वाट्या पाणी टाकलेलं आहे. आणि उकळत्या पाण्यामध्ये पीठ टाकून व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. पूर्ण मिक्स करायचं तोपर्यंत गॅस कमी करून ठेवायचा आणि मग पूर्ण व्यवस्थित पीठ मिक्स झालं की लगेच गॅस बंद करायचा. आता बघा या ठिकाणी पूर्ण पीठ व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे पाण्यामध्ये. तर या ठिकाणी मी आता गॅस बंद करते आणि पूर्ण पीठ मिक्स करून घेतल्यानंतर आता आपण एक याच्यावर झाकण झाकणार आहोत. गॅस बंद करून आता एक झाकण झाकून पाच मिनिट याला वाफवून घ्यायचं आहे पिठाला. छान पीठ शिजतं याच्यामुळे. आता पाच मिनिट झाल्यानंतर एका ताटामध्ये हे पीठ काढून घेऊया. पीठ काढून घेतल्यानंतर आता हे तुम्ही जर थोडंसं कोमट असेल हात लावण्या इतपत तर तुम्ही मळून घेऊ शकता किंवा थोडंसं गार पाण्याचा हात लावून थोडं मळून घ्यायचं. आणि खूपच गरम असेल तर छोटे छोटे गोळे आता आपल्याला याचे तयार करायचे आहेत. तर मी या ठिकाणी पीठ गरम आहे त्याच्यामुळे मी सगळं पीठ नाही मळत, कारण की ते छान वाफलेलं आहे, शिजलेलं आहे, त्याच्यामुळे मळण्याची काही गरज नाही आहे. तर हातावर जसं जसं आता आपण छोटे छोटे बॉल्स तयार करणार आहोत, तर मी या ठिकाणी तेव्हाच मी पीठ मळून आणि बॉल्स तयार करून घेते आहे. पीठ गरम असल्यामुळे तर हातावरच थोडं थोडं घेऊन मळून घेऊ आणि बॉल्स तयार करून घेऊ, म्हणजे छोट्या छोट्या आकाराच्या इडल्या तयार करून घेऊ. आणि आता ह्या छोट्या छोट्या आकाराचे जे बॉल्स आहेत ते आपल्याला चाळणीमध्ये ठेवायचे आहेत. जी जिला छिद्रे असतात ती चाळणी घ्यायची स्टीलची, त्याला थोडंसं तेल लावून घ्यायचं. तेल लावून घेतलेलं आहे मी. आणि आता हे छोटे छोटे बॉल्स जे आहे ते आपण तयार करून घेणार आहोत. पीठ छान घेरलं गेलेलं आहे, मस्त मऊसूत झालेलं आहे, त्याच्यामुळे एकत्र सगळं न मळता जशी जशी मी इडलीचे बॉल्स तयार करत आहे तसं तसं हातावर मळून आणि त्याचे छान छोटे छोटे गोळे तयार करून घेतलेले आहेत सगळ्या पिठाचे. आता ही चाळणी जी आहे ती पुन्हा आपल्याला एका कढईमध्ये पाणी ठेवायचं, त्याच्यावर एक स्टँड ठेवायचं आणि ही चाळणी जी आहे बॉल्सची ती ठेवायची आणि हे दहा मिनिट आपल्याला वाफवून घ्यायचं आहे, दहा ते बारा मिनिट. असं केल्यामुळे मग इडली जी आहे गोल इडली ती छान मऊसूत होते, सॉफ्ट होते. आणि दहा मिनिटानंतर छान या ठिकाणी इडली जी आहे ती मस्त पूर्णपणे आतपर्यंत शिजलेली आहे. उतरवून घेऊया आणि कढईतून चाळणी बाहेर काढून ठेवायची आहे. आता एका रिकाम्या कढईमध्ये दोन चमचे मी तेल टाकलेलं आहे. तेल छान गरम झालं की मगच मोहरी टाकायची, एक चमचा मोहरी टाकायची आणि मोहरीला चांगली तडतडू द्यायची, म्हणजे छान फोडणी बसते मग इडलीला. नंतर जिरं टाकलेलं आहे एक मोठा चमचा, हिरव्या मिरच्या टाकलेल्या आहेत. आता ह्या परतवून घेऊया. हिरव्या मिरच्यांनंतर आता आपण कढीपत्ता टाकणार आहोत. कढीपत्ता देखील छान कुरकुरीत होईपर्यंत तळून घ्यायचा आहे. नंतर थोडेसे चिली फ्लेक्स टाकलेले आहेत, मस्त चव येते याच्यामुळे. चिली फ्लेक्स टाकल्यानंतर आता मी पुन्हा दोन चमचे या ठिकाणी तीळ टाकून घेणार आहे, किंवा तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे तीळ टाकायची. तिळीचा मस्त खमंगपणा येतो इडल्यांना. आता तीळ देखील छान तेलामध्ये थोडीशी तडतडेपर्यंत परतवून घेऊया. तीळ चांगली तळली गेली की लगेच आता आपण जे इडलीचे बॉल्स आहेत तयार करून घेतलेले ते टाकू फोडणीमध्ये आणि फोडणीमध्ये मिक्स करून घेऊया. सगळे इडली बॉल्स जे आहेत ते टाकून घेतलेले आहेत. अगदी नवीन प्रकारचा नाश्ता आहे, नक्की बनवून बघा, झटपट होतो. तसंच नवीन प्रकार असल्यामुळे खायला देखील छान मजा येते. आता फोडणीमध्ये व्यवस्थित सगळे बॉल्स जे आहेत ते मिक्स करून घेतलेले आहेत. चांगली फोडणी बसली की आता याच्यातले अर्धी जी इडली आहे, इडली बॉल्स आहेत ते आता आपण एका डिशमध्ये काढून घेणार आहोत आणि अर्धे आपण दुसरी फोडणी देणार आहोत. म्हणजे ही फोडणी तर दिलेलीच आहे, परंतु याच्यामध्ये आता आपण काही टाकणार आहोत ते मी पुढे तुम्हाला सांगतेच. तर अर्धे इडली बॉल्स जे आहेत ते काढून घेतलेले आहेत. उरले उरलेले जे इडली बॉल्स आहेत आता याच्यामध्ये आपल्याला सॉस टाकायचे आहे. तुमच्याकडे जो सॉस असेल तो तुम्ही टाकू शकतात. शेजवान चटणी असेल शेजवान चटणी टाकू शकतात, तुमच्या आवडीप्रमाणे तुम्हाला किती पाहिजे तितकं. नंतर थोडासा शेजवान चटणी टाकली, नंतर टोमॅटो केचप टाकला, टोमॅटो सॉस टाका, थोडीशी ग्रीन ग्रीन चिली सॉस आहे माझ्याकडे, तो टाकलेला आहे आणि छान मिक्स करून घेऊ. आणि तुम्हाला जर थोडं तिखट आवडत असेल तर थोडीशी लाल मिरची पावडर टाकली तरी देखील चालेल. आता सगळे सॉस व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहेत. अशा पद्धतीने आपण दोन फोडण्यांचे इडल्या तयार केलेल्या आहेत. अगदी छान युनिक असा नाश्ता या ठिकाणी आपला तयार झालेला आहे. सॉस टाकल्यानंतर गॅस बंद करायचा आणि छान इडली बॉल्स परतवून घ्यायचे सॉसेसमध्ये. आता परतवून घेतलेले इडली बॉल्स एक मिनिटभर मी कढईमध्येच ठेवले, म्हणजे ते सॉस जे आहेत ते छान आतपर्यंत मुरतात आणि मस्त इडली बॉल्स चवीला लागतात. आता तयार करून घेतलेले सॉसेसचे इडली बॉल्स जे आहेत ते पण आपण सर्विंग प्लेटमध्ये काढून घेऊया. आता हे तुम्ही नुसते असेच खाल्ले तरी देखील चालेल आणि तुम्हाला जर याच्यासोबत चटणी हवी असेल तर तुम्ही खोबऱ्याची चटणी बनवू शकता, सॉस घेऊ शकतात, परंतु हे नुसते असेच देखील खूप छान लागतात. नवीन प्रकारचा तांदूळचा नाश्ता तुम्हाला आवडला असेल तर जास्तीत जास्त जणांपर्यंत शेअर करा. पुन्हा भेटूया अशाच एका छानशा आणि नवीन रेसिपीमध्ये. वेळात वेळ काढून माझी रेसिपी बघितली त्याबद्दल तुम्हा सर्वांचे धन्यवाद. पुन्हा भेटूया अशाच एका छानशा आणि नवीन रेसिपीमध्ये.